नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता दहावीमधील भाग 1 मधील दोन चलातील रेषीय समीकरण. त्यामध्ये आपण बघत होतो सराव संच क्रमांक 1.3. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं प्रश्न क्रमांक 1, प्रश्न क्रमांक 2 आणि प्रश्न क्रमांक 3 मधील 1, 2, 3 आपण समीकरण सोडवलेले आहेत. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत प्रश्न क्रमांक 3 मधील 4, 5, 6. आता 4, 5, 6 हे समीकरण आपल्याला क्रेमरच्या पद्धतीने सोडवायचे आहे. मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण प्रश्न क्रमांक 3 मधील समीकरण 1, समीकरण 2 आणि समीकरण 3 आपण क्रेमरच्या पद्धतीने सोडवले. आता बघा, त्याच पद्धतीने आपल्याला 4, 5 आणि 6 समीकरण सुद्धा क्रेमरच्या पद्धतीने सोडवायचे आहेत. बघा आपल्याला काय दिलेलं आहे, चौथं समीकरण 6x वजा 4y बरोबर वजा 12, 8x वजा 3y बरोबर वजा 2. आता बघा आपण काय करत असतो, क्रेमरच्या पद्धतीने जेव्हा गणित सोडवत असतो, ज्यांनी कोणी मागचा व्हिडिओ बघितला नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते, नक्की बघायचं आहे, म्हणजे तुम्हाला हे गणित समजतील. आता बघा, जेव्हा आपण हे समीकरण सोडवत असतो, सगळ्यात आधी क्रेमरच्या पद्धतीने आपल्याला समीकरणाची कशी मांडणी करायची असते, ax अधिक by बरोबर c. त्याच पद्धतीने बघा हे जे समीकरण बघितले तर आहे ते ax अधिक by बरोबर c या रूपात आहे. बघा कसं सोडवायचं आहे, आपल्याला जे दिले ते आपण काय करत असतो, सुरुवातीला लिहित असतो, जे दिले ते आपण लिहून घेत असतो. आपल्याला काय दिलेले आहे, 6x वजा 4y बरोबर वजा 12, याला आपण काय केलं, समीकरण 1 नाव दिलं. त्याच पद्धतीने 8x वजा 3y बरोबर वजा 2, याला आपण काय दिलं, समीकरण 2. आता वजा बाकी असो किंवा अधिक असो, बघा काय करायचंय, काय बोलायचंय, तर समीकरण 1 जरी इथे वजा बाकीचं चिन्ह असेल तरी सुद्धा लक्षात ठेवा, समीकरण 1 व 2 ax अधिक by बरोबर c किंवा ax वजा by बरोबर c असं असलं तरी या रूपात आहे, या रूपात आहे. ठीक आहे, जसं आपण मागचे गणित सोडवलं त्याच पद्धतीने आपल्याला सोडवायचं आहे, काहीच इथे नवीन नाही. आता मग a1 बरोबर 6 पहिल्या समीकरणातून, b1 बरोबर वजा 4 आणि c1 बरोबर काय येईल, वजा 12. बघा a2 बरोबर 8, b2 बरोबर वजा 3 आणि c2 बरोबर काय येईल, वजा 2. आता काय करत असतो आपण, d ची किंमत काढणार. सगळ्यात आधी काय करणार, d ची किंमत, त्यासाठी निश्चयक तयार करतो. निश्चयक तयार करत असताना काय करत असतो बघा, a1 a2 या स्तंभामध्ये, याला काय बोललं जातं, स्तंभ, पुढच्या स्तंभामध्ये b1 आणि b2.
A1ची किंमत काय आहे? 6, A2ची किंमत आहे 8, B1ची किंमत काय आहे? वजा 4 आणि B2ची किंमत आहे वजा 3. यांचा आपण काय करणार? तिरकस गुणाकार करून घेणार. बघा, 6 गुणिले वजा 3 वजा 8 गुणिले वजा, सॉरी, आपण काय करू, इथे न लिहिता आपण पुढे लिहून घेऊया, म्हणजे आपल्या लक्षात येईल, सुटसुटीत आपल्या लक्षात येईल. आपण इथे न घेता पुढे घेऊ. डी बरोबर 6 गुणिले वजा 3 आणि वजा 4 गुणिले 8. बघा, डी बरोबर इथे लिहूया. डी बरोबर आपण काय करत असतो? तिरकस गुणाकार. 6 8 वजा 4 वजा 3. आता यांचा काय करणार आहोत आपण? तिरकस गुणाकार. म्हणून बघा, 6 गुणिले वजा 3 वजा वजा 4 गुणिले 8. 6 त्रिक 18, पण इथे काही वजा 18 वजा 8 चौक 32, काही वजा 32 बरोबर वजा 18 वजा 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 काय होतं इथे? अधिक, म्हणून इथे अधिक 32. आता वजा 18 अधिक 32 इथे काय होईल? वजा बाकी होईल. वजा अधिक काय होतं? वजा बाकी, म्हणून इथे 14. पण मोठ्या चिन्हाचं, मोठ्या संख्येला जे काही चिन्ह असेल ते इथं असेल, म्हणजे इथे काही अधिक 14, म्हणून डी बरोबर 14. त्याच पद्धतीने आता आपल्याला काय करायचं आहे? डी एक्स काढायचा आहे. डी एक्स काढत असताना आपण काय करत असतो? बघा, C1 C2 B1 B2 बरोबर. आता C1 ची किंमत काय आहे? वजा 12 आणि C2 ची किंमत काय आहे बघा? वजा 2. B1 ची किंमत आहे वजा 4 आणि B2 ची किंमत आहे वजा 3. यांचा सुद्धा आपल्याला काय करायचं आहे? तिरकस गुणाकार. वजा 12 गुणिले वजा 3 वजा वजा 4 गुणिले वजा 2. आता वजा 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 काय होईल इथे? अधिक. 12 त्रिक 36, 36 वजा इथे सुद्धा वजा वजा अधिक होईल, 4 दुने 8 बरोबर 36 वजा 8. आता 36 मधून 8 गेले तर उत्तर काय येईल? 28 बरोबर 28. डी एक्स बरोबर 28. आता आपल्याला काय करायचंय? डी वाय बरोबर काय करत असतो आपण इथे? A1 A2 C1 C2 हे काय निश्चयक तयार केलं, बरोबर. A1 ची किंमत काय आहे 6, A2 आहे 8, C1 काय, C1 ची किंमत आहे वजा 12 आणि C2 काय आहे वजा 2. यांची सुद्धा आपण काय करणार इथे तिरकस गुणाकार करणार, म्हणजे 6 गुणिले वजा 2 वजा वजा 12 गुणिले 8. बघा 6 दुने 12, पण इथे काय वजा 12 आहे, कारण इथे फक्त वजा 2 ला काय आहे वजा 2 आहे, 6 काय अधिक आहे, वजा 12 आठे किती होतात बरं, 12 ने 8 ला गुणाकार केला तर 12 आठे 96, वजा 96 बरोबर. बघा वजा 12 वजा वजा अधिक अधिक 96 आपण पुढे घेऊया, वजा 12 अधिक 96 इथे काय होईल वजा बाकी होईल, म्हणून dy बरोबर बघा आपण इथे लिहूया dy बरोबर अधिक 96 वजा 12 किती होईल 84. म्हणून आता काय करायचं आपल्याला क्रेमरच्या पद्धतीनुसार, क्रेमरच्या पद्धतीनुसार क्रेमरची पद्धत कशी बघा, x बरोबर dx छेद d, y बरोबर dy छेद d. आता बघा x बरोबर बघा इकडे dx ची किंमत काय आहे आपली 28 आणि d ची किंमत काय आहे 14. मग आपल्याला इथे लिहायचं आहे 28 छेद 14, 28 छेद 14. त्याच पद्धतीने y बरोबर काय, y ची किंमत 84, dy बरोबर 84 छेद 14. आता 14 ने जर आपण 28 ला भाग दिला तर 14 दुने 28 आणि 14 ने जर आपण 84 ला भाग दिला तर 14 सह 84, पाढे पाठ करायचे आहेत. ठीक आहे, म्हणून बघा x बरोबर 2 आणि y बरोबर 6, म्हणजेच म्हणून x y बरोबर 2 आणि 6 काय हे समीकरणाची उकल आहे, ही समीकरणाची उकल आहे. हे उत्तर लिहायला मात्र विसरायचं नाही, समीकरणाची उकल आहे. अजूनही सांगते, यापैकी एक कुठलाही प्रश्न तुम्हाला परीक्षेला विचारला जाईल 5 मार्कासाठी ते पण, म्हणून व्यवस्थित लक्षपूर्वक सोडवायचं आहे. ठीक आहे, कुठलीही स्टेप तुम्हाला मिस करायची नाही आहे. आता बघा पुढचा प्रश्न बघा, पुढे काय दिलेलं आपल्याला 4m अधिक 6n बरोबर 54, 3m अधिक 2n बरोबर 28. आता जर तुम्ही बघितलं मागचे गणित, तिथे काय होतं, एक्स वाय दिलेलं होतं, इथे एक्स वाय असं दिलेलं होतं, पण आता इथे काय दिलेलं, एम आणि एन दिलेलं आहे. असं काही नाही, आपण एक सामायिक समीकरण सोडत असतो, त्यामध्ये तुम्हाला चल कुठलाही असू शकतं, ए बी असू शकतं, एक्स वाय असू शकतं, पी क्यू असू शकतं किंवा एम एन असू शकतं. फक्त लक्षात ठेवायचं, चल हे आपण काय करत असतो, स्मॉल लेटरमध्ये लिहित असतो, कॅपिटल लेटरमध्ये नाही. मग आता हे गणित कसं सोडवायचं बघा, काय करायचं आपल्याला, सुरुवातीला पहिलं जे समीकरण दिले ते आपण घेऊया. 4m अधिक 6n बरोबर 54. जर तुम्ही इथे बघितलं तर 4ला पण 6ला पण आणि 54ला पण आपण 2ने भाग देऊ शकतो, म्हणजे समीकरण काय होईल, लहान होऊ शकतं. बघा, दोन्ही साईड दोन्ही बाजूस 2ने भागू. इथे काय करू, दोन्ही बाजूस 2ने भाग देऊ किंवा भागून. आता 2ने जर भागितलं तर समीकरण काय होईल, 2m अधिक 3n बरोबर 54ला जर आपण 2ने भाग दिला तर काय तर 57, सॉरी 27. याला समीकरण 1 नाव दिलं. 54ला जर आपण 2ने भाग दिला तर 27 येतं. याला समीकरण 1. दुसरं काय बघा, 3m अधिक 2n बरोबर 28. याला आपण काय नाव दिलं, समीकरण 2. आता हे आहे का ax अधिक by बरोबर c या रूपात आहे, म्हणून आपण काय करूया इथं समीकरण 1 व 2 ax अधिक by बरोबर c या रूपात आहे, या रूपात आहे. बघा, मग a1 समीकरण 1 वरून a1 काय 2, b1 काय समीकरण 1 वरून 3 आणि c1 27. त्याच पद्धतीने a2 बरोबर 3, b2 बरोबर 2 आणि c2 बरोबर काय 28. आता आपल्याला काय करायचं आहे, d ची किंमत काढायची आहे. D बरोबर काय करत असतो आपण, a1 a2 b1 b2 बरोबर a1 काय आपला 2 आणि a2 3, b1 आहे 3 आणि 2. यांचा आपण तिरकस गुणाकार करून वजाबाकी करतो. 2 गुणिले 2 वजा 3 गुणिले 3. बघा, 2 गुणिले 2 बरोबर 4, 3 गुणिले 3 9, वजा 4 सॉरी अधिक 4 वजा 9, उत्तर काय येईल वजा 5. डी बरोबर वजा 5, म्हणून डी बरोबर वजा 5. पुढे बघणार आहोत आता आपण dx. आपल्याला काय करायचं आहे, dx काढायचं आहे. dx बरोबर काय करत असतो, dx काढायचं असेल तर c1 c2 b1 आणि b2 बरोबर C1 काय आपला 27 आणि C2 काय आहे 28, 27 आणि 28. त्याच पद्धतीने B1 काय आपला 3 आणि B2 काय 2, यांचा सुद्धा आपल्याला काय करायचं आहे तिरकस गुणाकार. बघा 27 गुणिले 2 वजा 28 गुणिले 3. आता 27 दुने 54, 27 दुने काय होतं 54 वजा 28 गुणिले 3, उत्तर येतं 84. 54 वजा 84 यांची वजाबाकी केली तर काय येतं 30. म्हणून इथे काय करायचं आहे DM बरोबर 30. सॉरी, इथे x काढायचा नाही, आपल्याला काय दिलेलं आहे m आणि n दिलेलं आहे, म्हणून आपण इथे dx न घेता काय घेणार आहोत m आणि n. लक्षात ठेवायचं आहे, चुकी करायची नाही, माझ्याकडून झाली. आता इथे काय करणार आहोत आपण dm घेणार आहोत, dm. ठीक आहे, dm ची किंमत आली मग 30. आता त्याच पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे मग dn काढायचं आहे. dn काढत असताना a1 a2 पुन्हा c1 c2 बरोबर a1 ची किंमत काय आहे 2 आणि a2 ची किंमत आहे 3, c1 ची किंमत काय आहे 27 आणि c2 ची किंमत आहे 28. यांचा सुद्धा आपल्याला काय करायचा तिरकस गुणाकार करायचा आहे. बघा 2 गुणिले 28 वजा 27 गुणिले 3 बरोबर. बघा 28 गुणिले 2 किती होतात 56 वजा 27 गुणिले 3 81. पाढे पाठ करायचे आहेत. आता वजा 81 अधिक 56 काय येईल वजा 25, वजा 25 वजा बाकी होईल आणि मोठ्या संख्येचं चिन्ह येईल. ठीक आहे, म्हणून आता काय करायचं आपल्याला क्रेमरच्या पद्धतीनुसार. बघा क्रेमरच्या पद्धतीनुसार, क्रेमरच्या पद्धतीनुसार आपण काय करणार आहोत m. आता आपल्याला m ची किंमत काढायची आहे म्हणून dm छेद d आणि n बरोबर dn छेद d. आता बघा आपल्याला dm काय दिलेला आहे 30 आणि d काय आपला वजा 5. त्याच पद्धतीने n बरोबर dn काय आपला 25 आणि n काय आपला वजा 5. आता बघा वजा वजा आपण काय करत असतो अधिक करून घेत असतो, याला काय केलं अधिक करणार आहोत. आता वजा 5 ने जर 30 ला आपण भाग दिला तर काय येईल 6, काय येईल 6 बरोबर आहे. इथे सुद्धा वजा 30 येणार आहे. ठीक आहे, वजा 30 कारण इथे वजा 84 ना म्हणून. मग आता वजा 30 वजा 5 काय येईल 6. त्याच पद्धतीने 5 5 25. मी पुढे घेते. बघा एम बरोबर 6 आणि एन बरोबर काय आलं आपलं उत्तर 5. म्हणून एम एन बरोबर 6 5 समीकरणाची उकल आहे. एकदम सोपं आहे. जर एक्स वाय असेल समीकरणामध्ये तर एक्स वायची किंमत काढायची आहे, एम एन असेल तर काय करायचंय, एम एनची किंमत काढायची आहे. व्हिडिओला लाईक केला नसेल तर व्हिडिओला लाईक करायचं, म्हणजे आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ काय होतो, पोहोचतो. आता बघा पुढे काय दिलेलं आहे, पुढचं आणि शेवटचं बघा काय दिलेलं आहे आपल्याला, घाबरून जायचं नाही. जर तुम्हाला इथे अंश आणि छेदामध्ये दिलेलं असेल तर 2x अधिक 3y बरोबर 2, x वजा y छेद 2 बरोबर 1 छेद 2. आता बघा एकदम सोपं आहे, कसं सोडवायचं समजून घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला पण सोपं जाईल. आपल्याला जे दिले ते पहिलं समीकरण काय आहे, 2x अधिक 3y बरोबर 2, याला आपण नाव दिलं समीकरण 1. काय नाव दिलं, समीकरण 1. आता बघा एक्स वजा y छेद 2 बरोबर 1 छेद 2. आता आपण याला काय करणार आहोत बघा, याला आपण y छेद 2 आणि 1 छेद 2 असल्यामुळे याला आपण 2 ने काय करूया, गुणाकार करून घेऊया. 2 ने गुणून जर 2 ने गुणाकार केला तर बघा 2 गुणिले x वजा 1 छेद 2 गुणिले 2y बरोबर 1 छेद 2 गुणिले 2. आता हा 2 हा 2 इथे कॅन्सल होईल, हा 2 आणि हा 2 इथे कॅन्सल होईल, म्हणून बघा 2x वजा y बरोबर 1, इथे काय येतं 3. हे काय झालं समीकरण 2, हे झालं समीकरण 2. आता आपण करणार आहोत d ची किंमत. आपल्याला काय करायचंय आता, आता जर इथे बघितलं तर समीकरण 1 आणि समीकरण 2 कशाच्या स्वरूपात आहे, ax अधिक by बरोबर c. आता आपण इथे लिहूया समीकरण 1 व 2, ax अधिक by बरोबर c या रूपात आहे. जर या रूपात असेल तर आपण काय करत असतो बघा, समीकरण 1 आणि समीकरण 2 कशाच्या ax अधिक by बरोबर c या रूपात आहे, म्हणून आपण काय करणार, a1 बरोबर काय, समीकरण 1 वरून a1 काय 2 B1 बरोबर 3 आणि C1 बरोबर काय आहे 2. त्याच पद्धतीने बघा इथं A2 समीकरण 2 वरून 2, B2 बरोबर वजा 1 आणि C2 बरोबर 1. आता आपण D ची किंमत काढत असतो. D बरोबर A1 A2 B1 B2 निश्चयक आपण पूर्ण केलं. बघा A1 ची किंमत जी आहे ती A1 ची किंमत काय दिलेली आपल्याला 2 आणि A2 ची किंमत सुद्धा काय आहे 2, B1 ची किंमत आहे 3 आणि B2 ची किंमत आहे वजा 1. यांचा सुद्धा आपण तिरकस गुणाकार करणार आहोत. 2 गुणिले वजा 1 वजा 3 गुणिले 2 बरोबर 2 गुणिले वजा 1 वजा 2 वजा 3 दुने 6 बरोबर वजा 2 वजा 6 काय होईल वजा वजा अधिक 6 2 8. पण काय करायचं आपल्याला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं म्हणजे इथं काय येईल वजा, म्हणून D बरोबर वजा 8. आता आपल्याला काय करायचंय dx काढायचं आहे. dx बरोबर काय करत असतो आपण C1 C2 पुन्हा B1 B2 बरोबर. आता C1 ची किंमत काय बघा, C1 आहे 2 आणि C2 आहे 1. त्याच पद्धतीने B1 काय आहे 3 आणि B2 आहे वजा 1 बरोबर. इथे सुद्धा आपण काय करणार आहोत तिरकस गुणाकार, 2 गुणिले वजा 1 वजा 3 गुणिले 1 बरोबर वजा 2 बे एक बे, पण इथे वजा असल्यामुळे वजा 2 वजा 3 1 3 वजा 2 वजा 3 काय येईल वजा 2 वजा 3 बरोबर 5 वजा वजा 5, म्हणून dx बरोबर वजा 5, dx बरोबर वजा 5. आता आपण काय करणार आहोत बघा, आपल्याला काय करायचंय dy ची किंमत काढायची आहे. dy बरोबर a1 a2 इथे काय येईल मग B1 B2 नाही तर C1 C2. काय करायचंय आपल्याला इथं C1 C2 A1 A2 C1 C2 C1 C2 बरोबर. बघा A1 ची किंमत काय आहे 2 आणि A2 ची किंमत सुद्धा 2. त्याच पद्धतीने C1 ची किंमत आहे 2 आणि C2 ची किंमत 1. यांचा सुद्धा आपण काय करणार आहोत तिरकस गुणाकार करणार आहोत. 2 गुणिले 1 वजा 2 गुणिले 2 बे एक बे वजा बे दुने 4 बरोबर वजा 4 वजा 2 काय तर मग वजा 2, म्हणून dy बरोबर वजा 2. आता बघा पुढे मी पुढे घेते क्रेमरच्या पद्धतीनुसार. काय करायचं आपल्याला इथं? क्रेमरच्या पद्धतीनुसार. क्रेमरच्या पद्धतीनुसार एक्स आणि वाय ची किंमत काढायची आहे. मग एक्स आणि वाय ची किंमत काढण्यासाठी एक्स बरोबर dx छेद डी आणि वाय बरोबर dy छेद डी. आता आपण इथे जर बघितलं तर बघा dx काय आपला वजा 5 आणि डी काय वजा 8. dx बरोबर वजा 5 वजा 8 y बरोबर dy काय आपला बघा dy ची किंमत आहे वजा 2 आणि वजा 8. बघा वजा 2 वजा 8. आता मी सांगितल्याप्रमाणे दोघं ठिकाणी वजा वजा असेल तर आपण काय करू शकतो? अधिक करू शकतो. म्हणून 5 छेद 8 हे काय झालं? x आणि y बरोबर काय 2 छेद 8. आता 2 ने 8ला भाग जातो, बे एक बे, बेचोक 8. म्हणून x बरोबर 5 छेद 8 y बरोबर 1 छेद 4. म्हणून बघा x y बरोबर 5 छेद 8 1 छेद 4 ही समीकरणाची उकल आहे. ही समीकरणाची उकल आहे. उकल आहे. समजलं? मग काय करायचं आपल्याला? फक्त समीकरण ax अधिक by बरोबर c या रूपात मांडायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचंय? d ची किंमत काढायची, dx ची किंमत काढायची आणि dy ची किंमत काढून आपल्याला x आणि y च्या किंमत काढता येतात. अशाच आपल्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचवा. आणि Pramanika coaching classes माफक फी दरात ऑनलाईन क्लासेसची सुरुवात 1 जूनपासून होणार आहे व त्यासाठी प्रवेश पण सुरू झालेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन क्लासेस जॉईन करायचे असतील त्यांनी दिलेल्या नंबरवरती संपर्क साधायचा आहे. धन्यवाद.